विषय असा आहे की अ, मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या आपण मुख्य कार्यालयामध्ये आपण अ, उपस्थित आहोत. या ठिकाणी बघत असाल की प्रवेशद्वारावर या साईडला लेफ्ट साईडला शिवाजी महाराजांचा पुतळा आहे आणि राईट साईडला आंबेडकर साहेबांचा पुतळा आहे. त्या पुतळ्याच्या चौताऱ्याला म्हणजे अक्षरशः महानगरपालिकेवर विटंबना होते. त्या ठिकाणी बघा, शिवाजी महाराजांच्या अ, पुतळ्याच्या बाजूला झाडू ठेवलेली आहे, साफसफाई करायचं ते कपडा ठेवलेला आहे, एका बाजूला तो मीटरची वायरिंग उघडी आहे, एका साईडला ते रेन हा रेन हार्वेस्टिंगचा जो अ, हे आहे, अ, पाण्याचं जे साठा करण्याचं ते उघडं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये उद्या कोणी मांजर पडले, हुंदीर पडला, तसे भरपूर अनेक त्या ठिकाणी त्रुटी होत्या. काही पत्रकारांनी आणि काही नागरिकांनी आम्हाला फोन केला होता की बोले maharashtra नवनिर्माण सेना याच्यावरच वाचा फोडू शकते, अन्यथा कोणी करू शकत नाही. मीरा भाईंदर महानगरपालिकेचे आयुक्त असतील, अधिकारी असतील, कर्मचारी असतील, यांना कळकळीची मी विनंती करतो आहे की तुम्ही एक महापुरुषाचे फोटो लावताय किंवा पुतळे लावताय आणि त्याची ती विटंबना तुमची सारखं सारखं या ठिकाणी होते. तुम्ही बघत असाल मीरा भाईंदर जेवढे स्मारक आहेत त्या स्म-, सगळं सर्व स्मारकाची हीच परिस्थिती आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी सांगतोय की मी आयुक्त साहेबांना एक पत्र दिलं आहे, त्याच्यामध्ये अठ्ठेचाळीस तासाचा मी वेळ दिलेला आहे. अठ्ठेचाळीस तासामध्ये जर हे तुम्ही काम केलं नाहीत तर maharashtra नवनिर्माण सेना सोमवारी सकाळी साडेदहा अकरा वाजता या ठिकाणी गेटवर उभे राहील. आयुक्त साहेबांची गाडी आली की त्यांना पहिला आपण दोन हार देणार आहोत आणि हार देऊन त्यांचं त्या स्मारकाला, जे शिवाजी महाराजांचं स्मारक आहे आणि जे आंबेडकर साहेबांचं स्मारक आहे, त्यांना दोघांना हार घालून आम्ही त्यांचं भूमिपूजन करणार आहोत आणि काम maharashtra नवनिर्माण सेना स्वतः सहखर्चाने करणार आहेत, हे तुमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. आम्ही त्यांना चेतावणी दिली लेटरच्या माध्यमातून, लवकर लवकर त्यांनी काम सुरू करावं ही आम्ही कळकळीची विनंती करतो आहे. विटंबना होता कामा नये, कोणाला अधिकार तुम्ही दिलेला नाही. सर्व जेवढे स्मारक आहेत, जेवढे स-, समाधी आहेत रेल्वेचे, तुम्ही बघा भाईंदर ईस्टला प्रशांत हॉटेलच्या समोर एक समाधी आहे. रेल्वेच्या आंदोलनामध्ये ज्यांनी सहभाग घेतलेला, त्यांची, अ, बळी दिला, क्रांती केली, त्यांची अवस्था बघा, त्याच्यावर गर्दुल्ले बसत आहेत, त्याच्यावर को-, पान खाऊन दुखत आहेत, असे अनेक, अ, विषय आहेत. तो आम्ही विषय आम्ही घेतो लवकरात लवकर, पण हा विषय फार गंभीर आहे. मीरा भाईंदर महानगरपालिका प्रवेशद्वारावर अशी विटंबना होत असेल तर तुम्ही दे-, देशाला आणि आपल्या नागरिकांना काय संदेश देत आहे, मीरा भाईंदरच्या नागरिकांना संदेश काय देत आहे? म्हणून याच्यावर कळकळीची विनंती करतो आम्ही, याच्यावर जातीने आपण लक्ष घाला. जर चोवीस तासामध्ये काम नाही चालू झालं, आयुक्त साहेब आपण रेडी राहा या ठिकाणी भूमिपूजन करायला. धन्यवाद.